अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक सरकारचा डाव आहे, मात्र त्यामुळे Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्राला महापुराचा विळखा पडू शकतो. त्यामुळंच अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास महाराष्ट्र शासनानं तीव्र विरोध करावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. भविष्यात मनसे तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही देण्यात आला आहे.
अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास केंद्रीय जल आयोगानं कर्नाटक सरकारला परवानगी दिली आहे. त्यामुळे Kolhapur सांगली जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीती वाढली आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आलं. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास Kolhapur सांगली जिल्ह्याला जलसमाधी मिळेल. त्यामुळे अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये यासाठी महाराष्ट्र शासनानं केंद्र आणि कर्नाटक सरकारवर दबाव आणावा अशी मागणी करण्यात आली आहे. तेली यांना भेटलेल्या शिष्टमंडळात सुनील सामंत, सचिन साळोखे, मनीषा घाटगे, महेश कदम, मनोज जाधव, राहुल नाईक, दिशा मांडवकर, गौरी कुलकर्णी यांचा समावेश होता.